काय दुधात साखर पडल्यावर का, यांची माझी आजपर्यंत प्रत्यक्ष ओळख नव्हती. व्हॉट्सअप ग्रुपवर जशी तुम्ही आपण एकमेकाला ओळखतो, तर मी परवा सहज एक खडा टाकला की मी परवा पुण्याला येत आहो आणि यांना कोणाला टेन्शन नको बा, फुकट फिरवा. तर मी म्हटलं मी ओला करणार, तर मला म्हटलं असं 3-4 ठिकाणी जायचं. तर ते एक दुसरे मित्र होते, ते म्हणे की मी खूप बिझी आहो. मग मी म्हटलं जाऊ द्या. यांनी सांगितलं की मला वेळ आहे. म्हटलं आपलं कोण ओला नाही, म्हटलं माझ्याकडे हे बाईक आहे. म्हटलं फारच चांगलं. आणि मग मी उतरल्या उतरल्या यांना म्हटलं की माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव हा, आणि तुम्ही म्हटलं भारत मातेच्या रूपात आलात. आता यांना माझ्या ह्या गोष्टी बऱ्याचशा डोक्याच्या बाहेर वाटल्या, पण माझा कुठलाही प्लॅन नव्हता. आणि दगडूशेठ हलवाई गणपतीने मला बोलावलं, तिथं आम्ही गेलो, 10 मिनटं ध्यान केलं. आणि जे तुम्ही आता हे जे सेंद्रिय फार्मिंग वगैरे म्हणता, तर सुभाष पाळेकर शेती पद्धती देशभर जावी हे मी तशी शपथ घेतली तिथं. त्यानंतर आम्ही दोघं त्या हॉलवर गेलो वीणा गोखले, तिथं आम्हाला खूप मनोबल आणि शक्ती आणि प्रेरणा मिळाली. बऱ्याच संस्थासोबतचे आम्हाला पत्ते आणि ॲड्रेस मिळाले. त्यानंतर महाचमत्कार झाला. म्हटलं आता आपल्याला फक्त 5 मिनटं नाम फाउंडेशनला जायचं आणि अर्जच द्यायचा आहे, बाकी म्हटलं ते काही फार असे भाव देणार नाहीत. आणि थीम असं होतं की मी राष्ट्रपती मॅडमला लिहिलं की मॅडम याच्यापुढे तुम्ही हे पद्मश्री वगैरे देताना भाषण देत चला की ही सामान्यच माणसं आहेत आणि यांच्याहून काही फार आशा ठेवू नका. तर आम्ही जेव्हा त्या नाम फाउंडेशनला गेलो तर मी थोडा म्हणजे निगेटिव्ह मूडमध्येच होतो, कारण विचारत नाहीत. मग त्यांना मी सहज म्हटलं हे बघा, आर्टिकल 370मध्ये सहसचिव मॅडमनी सर्व काम केलेलं आहे. मी फक्त म्हटलं महाराष्ट्राचा सहसचिव, ते भारताच्या होत्या. तर म्हटलं मी म्हणतो ते एक तर फालतू असेल की तुम्ही रिजेक्ट करता, नाही तर म्हटलं हे असेल. तर त्यांनी ते बाजूला ठेवलं आणि मग लगेच आम्हाला सांगितलं की ठीक आहे, आम्ही या या लोकांशी तुम्हाला कनेक्ट करून देतो, तुम्ही तुमची कर्तबगारी दाखवा. तर हा माझ्या जीवनातला फार मोठा चमत्कार की नाम फाउंडेशनसोबत जोडणं. तर आणि त्याच्या अगोदर एक असं थीम घडलं की जे सुभाष पाळेकर घडलेत तर त्यांच्या गुरु म्हणा, त्यांच्यापेक्षा 15-20 वर्षांनी मोठे एक थोर व्यक्ती आहे, प्रभाकर नाही काय नाव त्यांचं, असं बरंच नाव त्यांचं नाव आहे, बळीराजा मासिकाचे त्यावेळेस संपादक वगैरे होते, प्रभाकर काहीतरी प्रभाकर नाव आहे, सरने मला तर आठवत नाही. तर म्हटलं चला त्यांचा आशीर्वाद घेतो. यांना आशीर्वाद काय प्रकार आहे हा दिसत नाही. परंतु आम्ही जेव्हा नाम फाउंडेशनला गेलो तेव्हा यांना प्रचिती आली. तसंच तुमच्याकडे येताना यांना इतका त्रास झाला, परंतु माझ्या आत्म्यात 40,000 म्हणजे 28,000 सरपंचांसाठी एक आशेचा किरण दिसला. आणि निश्चितच मी तुमच्या त्या पॉम्पलेटमार्फत, फोन नंबरमार्फत त्या प्रत्येकाला सांगेन किंवा साहेबांना व्हॉट्सअप करा.
तुमच्या गावातले जे उद्योगी मुलं आहेत,
होत करू.
हां, होत करू, कारण मी बेरे पोरां बहिरे ढोरं असं होत नाही. त्यांची माहिती घ्या. तर या सर्वाला हे भारत मातेच्या रूपात माझ्यासोबत आहेत आणि म्हणून मला खूप आनंद वाटला. हां, तुमचं काय मनोगत आहे आज दिवसभरच्या याच्याबद्दल?
गजानन साहेब, तुमची मी तळमळ बघितली भारतातील जोडायची. ज्ञानेश्वर माऊलींची जी कार्यशैली गेली 27 वर्ष 28 वर्ष ते करत आहात, ह्यांचं एक कुठं सांगड घडणार आहे हे मला खूप आनंद होतोय आणि त्यासाठी मी एक छोटा खारीचा वाटा घेतला, हाच मला आनंद आहे. धन्यवाद.
मलाही आनंद वाटला. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.